पुरी आल्या शाळेतनं, आता आहेत हाताखाली काम करायला. सन्या अजून शाळेतनं यायचं आहे. सन्या यायच्या अगोदर काय झालं हाताला?
इकडे बघ मम्मी.
काय झालं लगेच मोडलं काय लगेच?
मोडलं. अयो खायला येत नाही तुला तर आता नाही बाबा, खायला येत नाही नाही बाबा.
खायला बी येत नसेल आता तुला. तर चला म्हणलं
जर एवढं शेंगदाणा खा.
भाजी टाकावी, म्हणजे सन्याला आल्या आल्या खायची सवय आहे ना. सकाळी लेकरू पोह्यावर गेलंय नुसतं माझं,
हम्म, पोह्यावर नाही गेलं, पोहे खाऊन गेलं या.
तेच पोहे पोहे खाऊनच गेलं या.
तरी म्हणलं आधी त्याला पोहे खायला चारलं म्हणजे आधी त्याला पोहे दिलं म्हणजे त्याने तुडवून बसला असेल, मग आम्ही खाल्लं.
तेव्हा म्हातारपणी मला सांभाळायचं आहे, तू नाही सांभाळायची
हम्म, सांभाळतोय का बघू.
का? तू येणार आहे का सांभाळायला? तर चला इथं चूल पेटलेली आहे. आता पटदिशीने छकुली जाते या घरात आणि ती काळं भांड आहे का नाही त्याच्यामध्ये तेल आहे, ती घेऊन या.
तुझ्यावानी दिसते तसंच ना.
हा माझ्यासारखंच आहे शेम टू शेम काळं भंगार. आणि कावी पण आता उठती पटदिशीनं आणि कापलेला कांदा आणि ती टमाटर तसंच घेऊन येते आहे का नाही.
हम्म.
आणि जा लवकर. तिनं व्हिडिओ बनवलेला सकाळी, मला माहित सुद्धा नाही. आता ही खरंच आयडिया चालवायच्या त्या का तुम्ही सांगा बरं? हा
मग तू तर करतेस तसे पप्पाच्या आयडी टाकतो का व्हिडिओ?
म्हणजे माझ्या चाड्या लावायला वय ग, माझ्या चाड्या लावायला पाक मला कमेंट यायला लागल्यावर मला कळलं या.
हा काय
तर चला इथं मी काय झालंय ते चटणीचं ही ती काढून ठेवलंय ती मी आण ताटात.
हा मग तीच विचारते
इथं सारवलेलं ही नाही ना, त्यामुळे लय कसं तरी वाटतंय बघा मला आता. नाही नाही हिनं व्हिडिओ बनवायला लागली की हिजा हिना सगळं हिजा हिजा बघायचं, हिनं मला काय सुद्धा मागायचं नाही. अगं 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 कावे असंच आणतात का ग? जा एक भोगुलं घेऊन या.
का ग? थांबा पाणी पिऊ दे मला.
आणि हे त्या दिवशी तळलेलं तेल आहे.
ते तळलेलं का त्याला काहीतरी तळलेलं?
हा त्या दिवशी अहो काय अशा आडव्या तिडव्या लावत असतात त्या नुसत्या. लय हुशार आहे तुम्हाला वाटतं ना, लय मासूम आहे त्या, लय मासूम आहे त्या.
मग मी कवा बोलले का तुला उलट?
ह्यांचा नुसतं गरीब कातडा आहे बापाच्या चालीच्या.
कावी कधीच नाही बोलली, जलमल्यापासून आयुष्यात नाही बोलली कावी कधी.
कावीनं तर कावीनं तर काव आणलाय नुसता. दिसाय दिसत तसं नसतं म्हणून जग फसत. आता खाता बाट हा ग हिरोईन. तर इथं आपलं तेल तापायला लागलंय. ते दिवस मावळायच्या अगोदर हे सगळं मला करायचंय. हे खाली काय ठेवूच वाट नाही तुम्हाला सांगते. इथं सारवांना सुरवांना काय नाही, नुसतं झाडून झुडून काढलेलं आहे. तर चला आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा. अगं ही आणखी व्हिडिओ बी काढत नाही त्या पुरी, टाकत बी नाही त्या. थांबा छोकलीलाच कालवण शिकवते, काडीचं काम करत नाही.
ही आण. ए मम्मी मी उलटा ना
उलताना ना आण नाही तर पळे आण काहीतरी आण.
कांदा टाकू का मी त्यात? ए मम्मी करणार आहे मम्मी.
टाक.
नीट बस अगोदर तू, उठ उठ, नीट सावरून आवरून बस, बस खाली. हम्म टाक चावल बघ ते, हळूच टाक कांदा, चावल बघ.
काय करावं चावलं म्हणजे मला लिहायला यायचं नाही की परत लगेच सर वरडतातच माझ्या नावाने, साक्षी मुसे अभ्यास करते का?
हा आठवीला गेली की घोडी काय बारकी आहे बाई. आता हिनं स्वयंपाक पाणी शिकावा, मला आयत पायत खाया करून घालावा.
आण ग लवकर.
एवढे मोठे आहे तर अजून झाडून सुद्धा काढा येत नाही आणि व्हिडिओ बनवायला निघाली या.
हम्म. मला झाडू कसलाच माहिती नाही. कशाच असतो का मम्मी खरं झाडू?
हा तू मांडी घालून बस आधी, तसं नको बसू, बस मांडी घालून.
झाडू कशाच असतो?
हा तसं झालं, तसं बसा येत नाही.
मला झाडू बी माहिती नाही, खराटा माहिती नाही.
राहू दे, तिला नजर लागल बघायचं. इथं कांदा हलव आपला.
ती पप्पाच्या त्या दुसऱ्या आयडी वर टाकायचा व्हिडिओ.
काय नाही माझ्या आयडिया टाक
मग मला कशाला घेते व्हिडिओ? करते आम्ही रसोई.
का तुला काय नजर लागते का?
हा
लईच बापाची माया येते ग. आई तोंडावर पडूस तर तुमच्यासाठी करते तरी पण नाही तुम्हाला.
हम्म काय करते नुसतं मम्मी ही पाहिजे मागा बापाला सगळं बाप बाप बाप.
मग बाप काय नुसता मोकळाच काय
मग
केली त्यानं बायको दुसरी.
करू दे की मग.
राणी राणी
हा
बायको नाही केली, राणी केली राणी.
इंदापूरची राणी. मी गेलते त्यांच्या घरी. हो,
कुठली बायको केली आहे?
राणी इंदापूरची.
इंदापूरची राणी.
हम्म.
ती
मग काय तुम्ही आता मम्मी म्हणणार आहे का काय?
इकडे बघ की.
असू दे, तुम्ही मम्मी म्हणणार आहे का काय म्हणणार आहे?
अं, माऊ.
मी तर मदर म्हणणार.
<laughs>
मदर तू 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 जन्मदात्री, ती जन्मकुत्री
तू जन्मदात्री आणि मोठी मम्मी अं, कोण ग?
माता माता.
माय नाही आय आणि ती हम्म, माता.
माता
टमाटर भाजले, कांदा लय लाल भाजू द्यायचा असतो आपल्या टमाट्यावर.
काय सोड ग हे,
तीन लेकराची आई झाली, हिला गाठ सोडा ये ना पिशवीची.
राहू दे.
मी तर लय वेळा बनवली आहे.
हम्म
मग तिथं चलू तिथं आम्ही सारखे बनवायचे.
तो कावीनं तर माझ्या निमा स्वयंपाक शिकला, हिला उंडगीला अजून चहा सुद्धा उकळा येत नाही.
हम्म चहा साखर टाकतात का मी ती बी माहिती नाही म्हणा.
तुला ना तुला काहीच माहित नाही, हिला केस सुद्धा इचरा येत नाही ते.
हा हा कंगवा कसला हे बी माहिती नाही.
राहू दे, बाकीचं आडवं तिडवं बोलते या.
काय आडवं बोलत नाही. आता वारं सुटलंय ते मी बोललेलं उलट झालं असं वाऱ्याने.
होय ना?
मी किती कधीच उलट बोलत नाही, मी किती सज्जन मुलगी.
आणि त्या सोनीचं शिकली काय टमाटर त्या त्याला तळायला?
मग कसे तळतात?
टाक हे. हे बघा ह्याच्यामध्ये काय काय आहे सांग.
ही चटणी हाय, हळद हाय, मीठ हाय, सगळंच करू.
हं, टाक टाक टाक. येडं वाकडं करायचं खायचं. मला पोरगा आणायला जायचं अजून शाळेत. आता आपण त्यांना सांगू की कशाचं कालवण करायचंय ते. हो काय हे
अगोदर सांगितलंय.
तू नीट खा.
पिसायला खाती पोरगी.
ह्यांना हॉस्टेलला टाकलेलं ह्यांना कळना, ह्यांना काहीच कळना.
हम्म.
ओके, धुताना असं घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे ते तरकारी निघून जाते ते.
हे कसलं भारी दिसतंय. ह्यात बटाटे टाकायला पाहिजे. बटाटे आणा का मम्मी? बटाटे टाकी मग त्या भाजीत. का ग?
सगळं एकाच भाजीत टाकायचं आणि उद्याच्या कालवणाला काय आहे मग पुन्हा?
हे अर्धच टाकी वाटलं तर एकच टाक बारक.
उद्याच्या सारवून हे घेऊ. आज शेणाना हुडकून तुम्ही
हा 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 उद्या सुट्टी आहे आम्हाला.
उद्या शेणाना हुडकून. तर हात धुतलेला आहेस का तो?
मग
स्वयंपाक कराय बसले हिरोईन.
मग हाताने हलवायची बाई भाजी.
तर हा बघा काय ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आता आपल्याला मटके, मीठ हे सगळं टाकलेलं आहे. जा थोडं शेंगदाण्याचा कुठं आणजा पळ. कुठे माहिती आहे ना?
हा हा
कुठं ग?
हाय माहिती आहे. घरातल्या कोणत्याच गोष्टी ह्यांना माहित नाही त्या.
नाही माहिती
कुठे सांग आमचं,
हा
कुठे सांग की आणखी किती
कुठे सांग.
बघ फ्रीजमध्ये असन ताट, ताटामध्ये आहे, नाही तर गॅसवर बघ आहे का.
बघ असन. तुला तरी माहिती का आम्ही कुठे इरबळ शाळेत होतो?
मी तर काय काय ध्यानात ठेवावा
आम्ही इरबळ शाळेत होतो. आम्हाला काय माहिती घर काय केलंस तू ती, कुठं काय ठेवलं.
तू. तर ही बघा छकुलीची मटकी.
फ्रीज. छकुलीची मटकी नाही म्हणू, छकुलीने बनवलेली मटकी म्हण. छकुलीची मटकी.
अगं तू शाळेत जाती तर आम्हाला लेक्चर एवढं देती या. तुला काय वाटतंय तू शाळेत जाती काय? अगं आम्ही बी तुझ्या आधी शाळेत जाऊन आलेलो आहे.
हा हा गुरं राखाय जाते की शाळेत थोडी जाते.
गुर्रा काय जाते या? हाय का त्यात काय? ही का कॅरी बॅग घेऊन हिंडती या? काच पत्रवाली झाली काय?
बांबू आहे त्यात. नाही बांबू आहे.
दे इकडे ती शेंगदाण्याचा कुठ काय टाकाय चाललाच काय?
ए, मला राहते थोडा खायला.
काय ह्याच्यात हे नाही कोथिंबीर हे ते काहीच नाही.
गार कुठं आहे गार?
शिजलं.
आता रोज छकुली स्वयंपाक करणार आहे, आहे का नाही?
हम्म आमच्या वर्गात मम्मी आज काय झालं
भाकरी तर लय भारी येतात. नको सांगू मला, नाही ऐकायचं तुझं.
का ग?
अगं मम्मी, मी दररोज शाळेत आले की कावे आमच्या वर्गात आहे ना, मी म्हणलं राहू दे की रोजच असते.
तुझ्या वर्गात काय नवीन नाही, रोज तीच आहे.
आज ऐक की विनोद सांगत होती ग माझी मैत्रीण, हो काय म्हणली, मुलगी शिकली प्रगती झाली.
असं झालं आणि ते तसं झालं. अं, ताट झाकायचं भाजीवर.
ही भाजी ही भाजी काय ना किती मिनिटात बनवली असती काय?
दहाच मिनिटं.
मग ही ना तर आठच मिनिटात बनवली की.
मी पाचच मिनिटात बनवली होती. कशाची? मसूरची डाळ.
मी तर दोन सेकंदात बनवून रिकामी होते या.
तर छकुलीनं बनवली बघा इथं कशाची भाजी.
अयो, मला तर बनवल्यावर वाटतच नाही.
आणि आता ही उकळल आणि उकळून परत ही शिजल. काय म्हणली का भाजीचं काय म्हणली तू? ताट झाकून काय
ताट झाकून ठेवायचं, मग ती वाफ निघते ना, त्याचं पाणी होतं, मग त्यानेच गरम गरम होतं, लवकर शिजतं.
लवकर शिजत.
आमच्या सरांनी सांगितले आज आम्हाला.
तुमच्या आधी आम्ही शिकलेलो आहे, आमच्या बी सरांना आम्हाला शिकवलेलं आहे पहिलं भाज्या ही झाकून शिजवायच्या असते त्या.
तुम्हाला होता का तर धडा?
तर चला, छकुलीनं बनवली भाजी. मला जायचं सण्याला आणायला. सण्याचा झाला टाइम. सण्याची शाळा सुटून सण्या क्लास करून क्लासमधनं आता सण्या निघायच्या बेतात असन तवर छकुले तो तांदूळ निवडून ठेवायचं. बाकी काल तांदूळ निवडून ठेवायचं. आता इथं भाकरी करायला काय इथं ॲडजस्टमेंट होत नाही, कारण इथं सगळी माती आहे वाळूची वाहून आलेली, त्याच्यामुळे आता इथं काय भाकरी थापणार नाही मी. तर चला बाय बाय म्हणे, बाय म्हणे.
मग भात नाही आज.
हाय फ्रेंड, मी शाळेतून आले, मग कपडेही बदलली, तोंड हात पाय धुतलं आणि आल्यावर सगळं दप्तर ही ठेवलं. इथं चूल पेटवून बघा मी ही केलंय, भाजी बनवली.
भाजी बनवली.
तरी मम्मीला काय वाटतं, कामच करत नाही पोरगी, कुठल्या कामाला हातच लावत नाही. हात हात नाही लावत, मी पूर्ण काम करून बसते, तिला दिसतच नाही. गेली आता सण्याला आणायला. नुसतं म्हणती कामच करत नाही, कामच करत नाही. बघा बरं मी कसली भारी भाजी बनवली इथं. इथं मी भाजी बनवली बघा मटकीची, कसली भारी बनवली का नाही, चांगली आहे का?
चांगली आहे.
आम्ही दोघींनी बनवली या, मी मीच केले सगळं, ती नुसती भा बसलेली
अग माझं दाखवू की घर.
आणि कावीने घर केले. काही बी करती पोरगी,
ही घर आहे, ही खिडकी, ही दरवाजा आहे, ही खिडकी आहे, ही बी खिडकी आहे.
बारक्या लेकरावानी. गेली आता मम्मी आणायला सण्याला, म्हणलं तवर करा व्हिडिओ. तर करा आमच्या आय डीला तुम्ही सपोर्ट. ही I D video आम्हीच टाकणार आहे. शाळेतून आले अजून वेळेने तसंच ठेवल्यात मी तर. आणि ती हा उद्या गणपती बसायच्यात, उद्या सगळ्या शाळेला सुट्टी असेल.
उद्या सुट्टीच आहे, गणपती आहे म्हणून.
आमच्या शाळेला उद्या सुट्टी. उखळली का भाजी? कावे खरं का?
ग.
तू.
तर बाय.